नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत दुधीचा पराठा. एकदम टेस्टी बनतो हा पराठा आणि बनवायला जास्त मेहनतही लागत नाही. तर बनवूयात दुधी पराठा.
त्यासाठी आपण इथे दहा ते बारा लसूण पाकळ्या, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, दोन चमचे जिरं आणि थोडंसं आलं घेतलं आहे, ते बारीक कुटून घ्यायचं. दुधीची सालं काढून किसा किंवा सालीसकट किसा, ते किसून घेतलं आहे. साधारण तीनशे ग्राम दुधी घेतलं आहे इथे आणि अर्धी वाटी कोथिंबीर घालायची. कोथिंबीरचा वापर जास्त करायचा म्हणजे पराठा छान लागेल. आता लसूण, आलं, जिरं आपण कुटून घेतलं ते पण घालायचं. अर्धा चमचा मीठ घातलं आहे. थोडासा ओवा घालूया आपण आणि साधारण दोन चमचे तीळ घालायचे. तिळामुळे याची टेस्ट छान येईल. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर. आता इथे मीठ आणि मिरचीचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पोह्याच्या चमच्याने तीन चमचे तेल घालायचं. तेलामुळे हा एकदम छान बनेल. इथे मी एक कप मिक्स आटा घेतला आहे आणि अर्धा कप गव्हाचं कणिक. मिक्स आटा अवेलेबल नसेल तर साध्या गव्हाच्या कणकेतसुद्धा हा पराठा छान लागतो. आता हे सर्व पीठ आपण ह्या मसाल्यांसोबत आणि दुधीसोबत मिक्स करून घेऊया. ह्याला पाणी वापरण्याची अजिबात गरज नाही. दुधीमध्ये जे पाणी आहे त्याच्यामध्येच हे कणिक मळलं जाईल. तर आपण हे व्यवस्थित सर्व मिक्स करून ह्याचा छान गोळा बनवून घेऊ. आणि हे पराठे लगेच बनवायला घ्यायचे, नाहीतर मग अजून हे कणिक पातळ होईल आणि पराठे लाटताना थोडासा त्रास होईल. त्यामुळे कणिक मळलं की लगेच पराठे बनवायला घ्यायचे. आता हे पिठाच्या गोळा असं गोल बनवू आणि पीठ घेऊन छान हे लाटून घ्यायचे पराठे. साधारण तीनशे ग्रामला दीड कप पिठाचा वापर करायचा. जास्त कमी पण नको आणि जास्तही नको, म्हणजे व्यवस्थित पराठे बनतात आणि एकदम सॉफ्ट बनतात हे पराठे. चवीला खूप छान लागतात. आपण बऱ्याचदा बघतो की लहान मुलं भाज्या खात नाहीत, तर अशा पद्धतीने पराठे केले आणि खाऊ घातले तर त्यांच्या पोटात भाज्या जातील. तर हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा आणि भाजून घ्यायचा. आपण नॉर्मल पराठे भाजतो तेवढाच वेळ लागेल हा पराठा भाजायला. अर्धा चमचा तेल लावूया. लाटताना तुम्ही पिठाचाच वापर करा किंवा कणकेचा वापर करा, म्हणजे पराठे एकदम नरम आणि छान बनतील. तर आपला एकदम टेस्टी पराठा तयार आहे. खूप मस्त लागतात हे. दह्यासोबत खा किंवा चटणीसोबत खा, खूप अप्रतिम चवीचे बनतात. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.